तुम्हाला पण रेडी रांगोळी बनवायला शिकायचं आहे का, तेही टिप्स आणि टेक्निक सहित आणि तेही एकदम मोफत? तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ग्रीन, पिंक आणि येलो कलर हे तीनच कलर लागणार आहेत रांगोळीचे. रांगोळी गाळून घ्यायची आहे. फॅब्रिक ग्लू एक कंटेनर, 6 नंबरचा ब्रश, पाणी, 175 मायक्रॉनचा OHP sheet आणि अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आउटलाईन OHP शीटवरती ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि आता आपण फॅब्रिक ग्लू आणि पाण्याची कन्सिस्टन्सी बघूया कशी घ्यायची. तर 60% फॅब्रिक ग्लू आणि 40% पाणी अशी कन्सिस्टन्सी घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फॅब्रिक ग्लूची कन्सिस्टन्सी व्यवस्थित चेक करायची. मैत्रिणींनो, तुमची पण रेडी रांगोळी खराब होते का आणि ती कशी रिपेअर करायचं हे तुम्हाला माहित नाही का? तर काळजी करू नका, आपल्या चॅनलवरती याच्यावरती डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक इथे आय बटनमध्ये देत आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही स्किप न करता नक्की बघा, नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि रेडी रांगोळी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं त्या सगळ्या साहित्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथून तुम्ही ते सगळे रेडी रांगोळीचे प्रोडक्ट नक्कीच ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल, मी मधल्या पोर्शनपासून रांगोळी स्प्रेड करायला सुरुवात केलेली आहे. व्यवस्थित मधल्या भागामध्ये मी फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. शेवटी ब्रश जे बॉर्डर आहे त्या डिझाईनचे तिथून फिरवून घेतलेला आहे, कारण तिथला कलर लगेच सुकतो म्हणून. आणि त्याच्यानंतर rangoli स्ट्रेनरच्या मदतीने व्यवस्थित रांगोळी इव्हनली म्हणजे सगळीकडे समान भागात स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती OHP sheet टाकून कापडाच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आहे. आणि जर त्या डिझाईनच्या बाहेर रांगोळी गेली असेल तर ती रांगोळी एका सुक्या ब्रशच्या पाठीमागच्या टोकाने हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. हो, हलक्या हाताने हा लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ही डिझाईन झाल्यानंतर आपण 10 मिनिटं थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या शेजारची डिझाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. तर इथे मी आधी खालच्या पानांची डिझाईन आहे ती कंप्लीट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, कधी कधी काय होतं, वरची डिझाईन व्यवस्थित न सुकल्यामुळे आपली जी खालची शेजारची डिझाईन आपण कंप्लीट करत असतो त्या डिझाईनचा रंग वरच्या डिझाईनवरती ओव्हरलॅप होतो. तर अशा पद्धतीने सुक्या ब्रशने हलक्या हाताने काढून घ्यायचे आहे. पण शक्यतो तो भाग सुकला आहे का वरची डिझाईन आधी ते चेक करा आणि नंतरच खालच्या भागामध्ये किंवा त्याच्या शेजारची डिझाईन कंप्लीट करायला घ्या, जेणेकरून त्याच्यावरती रांगोळी ओव्हरलॅप होणार नाही आणि प्रत्येक डिझाईन व्यवस्थित फिनिशिंग त्या डिझाईनचं नीट येईल. आणि त्याच्यानंतर आपण 10 मिनिटं थांबून वरची डिझाईन सुद्धा कंप्लीट करून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये माझ्याकडून तो पार्ट रेकॉर्ड झालेला नाही. तर अशा पद्धतीने मी एकूण 8 फुले कंप्लीट करून घेतलेली आहेत. ही फुले सुकण्यासाठी कंप्लीट अर्धा तास द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सेकंड लेअर आपण अप्लाय करणार आहोत. तर सेकंड लेअर देताना सुद्धा आपण सेम फॅब्रिक ग्लू आणि पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, ती म्हणजे 60% फॅब्रिक ग्लू आणि 40% पाणी. तर फेविकॉल MR जर तुम्ही घेत असाल तर दोन्ही 50-50% अशी कन्सिस्टन्सी तुम्ही घेऊ शकता.
मैत्रिणींनो, फर्स्ट लेअर देताना आपल्या रांगोळीची डिझाईनवरती थोडे थोडे पार्टिकल ओव्हरलॅप झाले तर चालू शकतात, कारण त्याच्यावरती आपण नंतर सेकंड लेअर देणार असतो. पण सेकंड लेअर देताना व्यवस्थित आधी शेजारची डिझाईन कंप्लीट सुकू द्या आणि त्याच्यानंतरच दुसरी डिझाईन कंप्लीट करायला घ्या, कारण त्याच्यावरती आपलं पूर्ण रांगोळीचं फिनिशिंग अवलंबून असतं. एकमेकांवरती जर रांगोळी ओव्हरलॅप झालेली असेल तर त्या रांगोळीचं व्यवस्थित फिनिशिंग येत नाही. आणि हो, रांगोळी जर तुम्हाला फ्रेश दिसायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला कलरसुद्धा तसेच एकदम फ्रेश घ्यावे लागणार आहेत, तरच तुमची रांगोळी फ्रेश दिसेल, नाही तर एकदम डल रांगोळी दिसून जाईल. ही येलो कलरची डिझाईन सुद्धा व्यवस्थित सुकू द्यायची आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे की खालची डिझाईन कशी कंप्लीट करायची. एकाच वेळी तुम्ही दोन डिझाईन कंप्लीट करू शकता, म्हणजे अल्टरनेट डिझाईन. तर आधी तुम्ही बघत असाल मी खालच्या भागामध्ये फॅब्रिक ग्लू लावलेला आहे, पण रांगोळी स्प्रेड करताना मात्र मी वरून सुरुवात केलेली आहे, म्हणजे येलो कलरच्या पार्टपासून. तर असं का केलं आहे, जेव्हा आपण सेकंड लेअर अप्लाय करतो त्यावेळेस काय होतं, जर आपण आधीच्या डिझाईनच्या शेजारच्याच पार्टमध्ये लगेच फॅब्रिक ग्लू अप्लाय करायला गेलो तर ती डिझाईन पटकन ओली होते आणि त्याच्यामुळे आपण जो सेकंड लेअर अप्लाय करणार असतो दुसऱ्या कलरचा त्याच्यावरती सुद्धा तो कलर ओव्हरलॅप होतो. म्हणून आधी फॅब्रिक ग्लू लावताना बाहेरच्या बाजूला लावायचा, पण रांगोळी स्प्रेड करताना मात्र आधी आतल्या बाजूचा पोर्शन कंप्लीट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूमध्ये रांगोळी स्प्रेड करून घ्यायची. आणि ब्रशच्या पाठीमागच्या भागाने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या पोर्शनमध्ये जर रांगोळी गेली असेल तर हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. तर हा पार्ट सुद्धा व्यवस्थित सुकलेला आहे आणि आता इथे सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे की कशा पद्धतीने आपण व्यवस्थित फॅब्रिक ग्लू आणि रांगोळी सेकंड लेअर देताना अप्लाय करायचा आहे. मैत्रिणींनो, माझी तुम्हाला एकच विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण त्याच्यामध्ये मी तुम्हाला खूप टिप्स आणि टेक्निक सांगितलेल्या असतात ज्या तुमच्याकडून मिस होतात आणि तुमची रांगोळी खराब होते. तर इथे सुद्धा आता तुम्ही बघा, रांगोळीचं आपण जेव्हा आता प्रेस करतोय कापडाने तर ती वरच्या दिशेने प्रेस नाही करायची, तर आडव्या दिशेने प्रेस करायची. असं का करायचं, तर काय होतं, आपण वरच्या दिशेने प्रेस करतो तेव्हा आपली जी रांगोळी असते ती आपल्याकडून प्रेस व्हायच्या नादात ती पसरते, वरच्या पोर्शनमध्ये जाते आणि खालची डिझाईन मोकळीच राहते. म्हणून वरच्या दिशेने प्रेस न करता आडव्या म्हणजे हॉरिझॉन्टल वेमध्ये ते रांगोळी तुम्ही प्रेस करायची आहे. आणि इथे सुद्धा तुम्ही बघत असाल येलो पार्ट व्यवस्थित सुकला आहे, त्याच्यामुळे आपले ग्रीन कलरची जी पानाची डिझाईन आहे ती किती व्यवस्थितरित्या चिटकलेली आहे. वरच्या पोर्शनमध्ये सुद्धा ती रांगोळी स्प्रेड झालेली नाही, फिनिशिंग किती सुंदर आलेलं आहे. अशा छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या अशा टिप्स मी तुम्हाला देत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण मी व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी बनवत असते. आणि माझी सुद्धा अशीच इच्छा आहे की तुमच्या सुद्धा रांगोळ्या माझ्यासारख्या सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसाव्यात. त्याच्यामुळे तर माझी एकच विनंती आहे की व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा, म्हणजे तुमची रांगोळी सुद्धा अशी सुंदर दिसेल. आणि हो मैत्रिणींनो, ज्यांना ज्यांना माझ्याकडून रेडी रांगोळी ऑर्डर करायच्या आहेत, विकत घ्यायच्या आहेत, तर त्यांच्यासाठी मी इथे स्क्रीनवरती व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही मला DM करू शकता. हो, पण कॉल कोणीच करू नका, हा फक्त व्हॉट्सॲपचा नंबर आहे. आणि तुम्ही जर आपल्या इंस्टाग्राम पेजला जर फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा नक्की फॉलो करा. त्याचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, कारण तिथे मी नेक्स्ट व्हिडिओ कोणता येणार आहे याच्या सगळ्या अपडेट देत असते. त्याच्यामुळे आपल्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे जेव्हा आपण रांगोळीची डिझाईन OHP शीटवरती ट्रेस करणार असतो त्यावेळेस जो आपण मार्कर पेन वापरतो तो परमनंट ब्लॅक कलरचा मार्कर पेन वापरायचा आहे. कोणत्याही कलरचा मार्कर पेन चालू शकतो, पण हो, जेव्हा त्या तुमच्याकडून ट्रेस करताना जर त्या डिझाईनच्या बाहेर जर तुमच्याकडून मार्कर पेन गेला असेल तर तुम्ही ते रिमूव्ह करण्यासाठी नेलपेंट रिमूव्हरचे जे कॉटन पॅड असतात त्यांनी ते तुम्ही रिमूव्ह करू शकता. याचं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, पण या व्हिडिओमध्ये माझ्याकडून ते रेकॉर्ड करायचं राहिलं म्हणून ते मी आता सांगत आहे. आणि हो, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेकंड लेअर कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा अर्धा तास थांबायचा आहे आणि त्याच्यानंतरच त्याच्यावरती आपण ॲक्रेलिक कलरचे लेअर देणार आहोत. पूर्ण रांगोळीला द्यायचं नाही, तर फिनिशिंग छान दिसण्यासाठी फक्त आपण रेड कलरने पिंक कलरच्या फ्लावरला बॉर्डर करून घेणार आहोत. ग्रीन कलरचे जे पानं आहे तिथे आपण त्याला सुद्धा आपण ग्रीन कलरने बॉर्डर करून घेणार आहोत. तर पूर्ण रांगोळीला ॲक्रेलिक कलरचा लेअर द्यायची गरज नसते आणि तो सुद्धा व्यवस्थित सुकल्यानंतरच आपण जे OHP sheet आहे एक्स्ट्राचा तो कट करून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो, येलो कलरचे जे पार्ट आहे तिथे सुद्धा मी त्याला सुद्धा रेड कलरनेच बॉर्डर आखून घेत आहे. आणि त्याच्यानंतर पिंक कलरच्या फ्लावरच्या पाकळ्या सेपरेट दिसण्यासाठी सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रेड कलरने त्याला लाईन्स मारून घेत आहे. त्याच्यामुळे आपले फुल आणखी सुंदर दिसेल. येलो कलरच्या पार्टमध्ये ॲक्रेलिक कलर द्यायची गरजच नाही. काय मैत्रिणींनो, दिवाळीची सुट्टी संपली का नाही तुमची? माझी तर संपली, पण आपल्या व्हिडिओजला व्ह्यूज कमी येत आहेत म्हणून म्हटलं. तर दिवाळीची सुट्टी तुमची कशी गेली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही म्हणत असाल पूजा ही काय करते, अशी रांगोळी तिरकी का पकडली? तर जे ग्रीन कलरचं पार्ट आहे तिथलं मधलं जे पान आहे तिथं आपलं व्यवस्थित आउटलाईन दिसत नाही म्हणून मी ते तिरकं करून त्याची शॅडो जी दिसते तिथून ते डिझाईन केलेली आहे. आणि तुम्ही दोन्ही फुलांमध्ये डिफरन्स सुद्धा बघितला असेल की ज्या फुलाला आउटलाईन आपण ॲक्रेलिक कलरने दिलेला आहे आणि ज्याला नाही दिले त्या दोन्हीमध्ये किती फरक आहे ते. तर मैत्रिणींनो, फायनली आपली फुलांची सुंदर रेडी रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओला शेअर करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.